सांगली महानगरपालिकेच्या वतीने गणेशोत्सव पूर्व तयारी बैठक संपन्न. गणेशोत्सव विसर्जनबाबत पूर्वतयारी म्हणून सदरची बैठक घेतली आहे. एक खिडकी माध्यमातून परवानगी देण्यात येणार आहे. सर्व स्तरावर लक्ष केंद्रित केले जाणार आहे. सर्व सामाजिक मंडळ यांच्या सहभागाने गणेशोत्सव साजरा करणार: माननीय आयुक्त सत्यम गांधी. आज सांगली येथील स्थायी सभागृहात माननीय सत्यम गांधी आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त स्मृती पाटील यांच्या उपस्थितीत सर्व खाते प्रमुख यांच्या बैठकीत घेण्यात आली. गणेश आगमन आणि गणेश विसर्जन याबाबत सर्व स्तरावर तयारी करण्यात येत आहे. नदी, कृत्रिम कुंड आणि शेततळे, विहीर यांच्यामध्ये गणेश विसर्जनबाबत नियोजन करण्यात येत आहे. प्रभाग समिती निहाय नियोजन करण्यात येणार आहे. गणेश आगमन रस्ते, विसर्जन मिरवणूक याबाबत शहर अभियंता यांनी पाहणी करून अहवाल देण्याचे आहे. मिरवणूक रस्ते चांगले असले तरी सर्व खड्डे भरून घेण्यात घेणार आहे. यावेळी शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, सचिन सागावकर, सहदेव काकडे, डॉक्टर वैभव पाटील, नगररचनाकार वैभव वाघमारे, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, सामान्य प्रशासक अधीक्षक अशोक मानकापुरे, डॉक्टर रवींद्र ताटे, अमर चव्हाण, कार्यकारी अभियंता अजित गुजराती, पर्यावरण अभियंता कायदा विभाग प्रमुख समीर जमादार इत्यादी उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.